सर्वप्रथम मूलभूत अभ्यासक्रम म्हणजेच फाउंडेशन कोर्स आणि कला प्रशिक्षण पदविका म्हणजे ए टी डी याविषयीचे मार्गदर्शन करण्याकरिता मी श्री वैभव ठाकूर सर यांना आमंत्रित करू इच्छिते.
नमस्ते. आपली वसई विकासिनी संस्था आणि त्यांनी चालवलेले सर्व विभागातील जे उपक्रम आहेत आणि सेक्शन्स आहेत, त्यामध्ये सगळ्यात पहिलं येतं ते फाउंडेशन. आपल्या कला महाविद्यालयाची एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये स्थापना झाल्यापासून जवळपास आज एकोणचाळीस वर्ष आपण कंटिन्युअसली ए टी डी आणि फाउंडेशन हे सेक्शन्स रन करतोय. हजारो विद्यार्थी आपल्या कॉलेजमधून शिकले, मोठे झाले आणि नावारूपाला आले. अगदी सरांनी इतकं सांगितलं त्याचप्रमाणे अगदी राष्ट्रपती भवनापर्यंत पण पोहोचले आणि अमेरिकन जॅक्सन पोलक अवॉर्ड घेणारा मनीष नाईसारखा विद्यार्थी पण आपणच घडवला. तर हे असे विद्यार्थी जेव्हा घडत असतात तेव्हा त्यांचा कला महाविद्यालयाकडे येण्याचा दृष्टिकोन, त्यांचं जीवन, त्यांचं जे फ्युचर आहे ते ब्राईट होणं हे साठी संस्था अहोरात्र प्रयत्न करते. आणि त्यातला पहिला जेव्हा दहावी पास होतो, म्हणजे मूळ मुळात मूलभूत अभ्यासक्रमाची ओळख करून देत असताना त्या विद्यार्थी कला क्षेत्रात प्रवेश करण्याचा पहिली पायरी मूलभूत बेसिक कोर्स, त्यालाच फाउंडेशन म्हणतात, हा एक वर्षाचा असतो. आणि तो झाल्यानंतर मग पुढचे जे डिप्लोमाचे कोर्सेस आहेत, ज्याच्यामध्ये ड्रॉइंग अँड पेंटिंग म्हणजे रेखाव रंगकला, उपयोजित कला, अप्लाइड आर्ट, नंतर मग इंटेरियर आहे किंवा टेक्स्टाईल आहे किंवा dyeing and weaving, weaving dyeing, textile, metal and craft, असे विविध कोर्सेस आहेत. त्यातले आपल्याकडे काही आहेत बरेच. तर हे जेव्हा कोर्सेसला प्रवेश घ्यायचा असतो तेव्हा फाउंडेशनचा बेसिक एक वर्षाचा कोर्स जर केला विद्यार्थ्यांनी, त्या विद्यार्थ्याला त्या फाउंडेशनच्या सेक्शन्समध्ये सर्व पद्धतीचं शिक्षण दिलं जातं. म्हणजे त्याला पेंटिंगला जायचं असेल तर डिझाईन आहे, प्रिंट ग्राफिक्स करायचं आहे तर थोड्या असाइनमेंट्स ह्या ग्राफिक्सच्या असतात, नेचर असेल, आउटडोअर्स काम, काम करणारा मुलगा आहे, पेंटिंगला जाणार आहे तो त्यातून लक्ष देतो. कमर्शियलला जाणाऱ्या विद्यार्थ्यांचं स्किल वर्क डेव्हलप झालं पाहिजे, त्यासाठी ऑब्जेक्ट ड्रॉइंग आहे. तर अशा वेगवेगळ्या सब्जेक्टमधून तो विद्यार्थी जेव्हा घडतो, त्यानंतर तो वर्षाच्या शेवटपर्यंत विविध उपक्रम जे कॉलेजमध्ये होतात, आमच्या कॉलेजमध्ये स-, इव्हन वाळूशिल्पसुद्धा, तर हे उपक्रम राज्यस्तरीयवर आमच्या संस्थेने नेले. त्याचा परिणाम असा होतो की ह्या अभ्यासक्रमाची एक जडणघडण आहे, त्या-, त्याची ग्रोथ जी आहे ती विचारक्षमता त्या मुलाची होते. कशी, तर त्या विषयाला जो आवडता विषय आहे तो आमच्या शिक्षक लोकांना लवकर जाणव, जाणीव होते की अरे ह्याला जास्त शिल्पकला आवडतं किंवा वाळूशिल्प आवडतं, त्याचा त्या पद्धतीचा ओढा दिसू लागतो. पेंटिंग्स आवडतात, जो जास्त स्केचिंग करतो, ज्याला इंटरेस्ट असतो. तर ही हळूहळू वाटचाल त्यांची कलेच्या दिशेने खऱ्या अर्थाने मूर्त रूपात यायला सुरुवात होते आणि हेच काम फाउंडेशनमध्ये होतं आणि ते शिक्षकांनी केलं करायला हवं आणि आमची संस्था ते अहोरात्र करत असते. त्यांना साठी नवीन नवीन उपक्रम राबवते, जसं स्केचिंग कॉम्पिटिशन्स वगैरे. सिलेबस तर तुम्हाला ब्रोशरमध्ये पण दिसेल, पण हे उपक्रम महत्त्वाचे आहेत की त्यातून त्यांची डेव्हलपमेंट. मग हा जो फाउंडेशन एक वर्षाचा कोर्स आहे त्याची एलिजिबिलिटी काय आहे, तर सगळ्यात पहिलं दहावी पास उत्तीर्ण लागतं आणि त्याला इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड जी आपण स्कूल लेवलला शाळेमध्ये पहिले एलिमेंटरी ग्रेड एक्झाम असते की जी पास असणं आवश्यक आहे, म्हणजे तेव्हा प्रॅक्टिस प्रायमरी एक्झाम, नंतर मग इंटरमिजिएट ग्रेड जी एलिजिबिलिटीसाठी वापरली जाते तर ती पास होणार आहे. किंवा जी मुलांना माहीत नसतं, दहावी होऊन पास झाल्यानंतर ते येतात प्रवेशाला आणि त्यांना कळतं की त्यांच्याकडे मार्क्स आहेत, नाईन्टी पर्सेंट आहेत, पण मुलांनी डिसिजन लवकर घेत लेट घेतलेला आहे किंवा पालकांना तर इंटरमिजिएट शाळेत काही शाळांमध्ये द्यायचं राहून गेलेलं असतं. अशा विद्यार्थ्यांसाठी गव्हर्नमेंटने प्रोव्हिजन करून ठेवले की त्यांनी त्या वर्षभरात अकॅडमिक इयर्समध्ये, म्हणजे आता ह्या वर्षी जर प्रवेश घेतील तर पंचवीस सव्वीसमध्ये त्यांनी एलिमेंटरी इंटरमिजिएटची जी एक्झाम आहे दुसरी इंटरमिजिएट ग्रेड, तिला ॲडमिशन्स घेऊन त्यांनी प्रवेश घेतला तरी त्या विद्यार्थ्याला प्रवेशसाठी ॲडमिशन होऊ शकतं. दुसरी गोष्ट, एम सिक्स हा जो म्हणजे स्कूलला दहावीला जो बोर्डला एक्झाम आहे ड्रॉइंगचा, तो जर त्या विद्यार्थी पास असेल तर त्यालाही ॲडमिशन घेता येतं फाउंडेशनला. पण ते ह्या तिन्ही एलिजिबिलिटी टेन प्लस आवश्यक आहे. आता इतकंच नाही, काही मुलं बी एफ एची प्रॅक्टिस पण फाउंडेशनसाठी सारख्या बेसिकने करून घेतात, पण आपल्याकडे हा कोर्स केल्यानंतर रेखा व रंगकला चार वर्षाचा आहे आणि तसेच उपयोजित कलेला मुलं जी जाणारी आहेत तीही प्रवेश घेतात. आता त्या व्यतिरिक्त पुढचा कोर्स आहे तो ए टी डी, हा जो दोन वर्षाचा आर्ट टीचर डिप्लोमा, कला शिक्षक पदविका अभ्यासक्रम करत असताना शाळेमध्ये ड्रॉइंग टीचर्सची जी कार्य आहे किंवा त्याची क्षमता आहे किंवा त्याच्या पद्धतीने काम करण्याची ज्या विद्यार्थ्यांना आवड आहे असे विद्यार्थी प्रवेश घेऊ शकतात. कलेमध्ये बरेचसे असे कलावंत होऊन गेले आहेत की ज्यांनी कलेचं शिक्षण घेत असताना सुरुवात ही फक्त ए टी डी पासून करायची असते. मग म्हणजे पूर्वीच्या काळी तर जास्त फक्त कंपल्सरी होता सिलेबसमध्ये की फाउंडेशन केल्यानंतर ए टी डी, पण आता गव्हर्नमेंटने दोन हजारमध्ये बदलला सिलेबस की त्यांनी दोन वर्षाचा ए टी डी सेक्शनचा क्लब केलेला आहे आणि फक्त ए टी डीच दोन वर्षासाठी ठेवला. त्यानंतर आता दोन हजार एकवीसला परत सिलेबस अपडेट घेतला बी एड डी एडच्या लेवल धर्तीवर की भाषा नुसतं कलावंत असून चालत नाही कला शिक्षक. आता तो पूर्ण कला शिक्षक, पहिले चित्रकला शिक्षक होता, आता कला शिक्षक होण्यामागचा पहिला उद्देश म्हणजे त्याने त्याला सर्व कलेचं ज्ञान असलं पाहिजे. Not only drawing and painting. मुलगा स्किल वर्क, व्हिज्युअल आर्ट त्याला आली पाहिजे. तसंच बरोबर स- संगीत, नाट्य, नृत्य त्याला शिक्षकाला आलं तर तो विद्यार्थ्यांना ओळखू शकेल आणि विद्यार्थ्यांना ओळखता आलं तर तो विद्यार्थी पुढे त्यांच्यातल्या कलागुणांना डेव्हलप करून बाहेर जाऊ शकेल.